दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगडावर बारा ऑक्टोबर. मित्रांनो, पन्नास लाखापेक्षाही जास्त मराठा बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. तर आमच्या माजलगाव तालुक्यातील देपेगाव इथले हे मराठा बांधव आहेत. यांनी त्या ठिकाणी यांच्या यांच्या परीनं मराठा बांधवांची जी काही व्यवस्था करता येतील ती करणार आहेत. नेमकं काय नियोजन आहे, कोण करणार तुमचं? तुम्ही देपेगाव
दसरा मेळाव्यासाठी आमच्या गावाकडून क पाच हजार भाकरी, भाजी आणि ठेचा याचं अं, नियोजन केलेलं आहे.
म्हणजे पाच हजाराचं का अजून तुमचं कसं नियोजन नेमकं?
नाही, पाच हजार भाकरी, भाजी आणि ठेचा आम्ही सकाळी सहाला अं, गडावर जाणार, नारायणगडावर.
नारायणगडावर तिकडं नियोजन करणार सगळ्यांचं.
तिकडंच नियोजन करणार.
म्हणजे मित्रांनो, पन्नास लाखापेक्षाही लोकांची बेजारी होऊ नये म्हणून गाव खेड्यातून प्रत्येक मराठा बांधव आपल्या आपल्या परीनं आपल्याला जे काही नियोजन करता येईल, भा भाजी भाकरी पाणी असेल, जे काही गॅरेज लाईनचे लोक असतील, डॉक्टर लोक असतील, प्रत्येक मराठा बांधव आपल्या आपल्या परीनं जमल तसं कार्य करत आहे. आणि हा दसरा मेळावा भारतातच नाही जगात गाजणार आहे. एक मराठा लाख मराठा, सहा कोटी मराठा.